राज्यात मराठीच्या मुद्द्यावरून पेटलेला वाद दिवसेंदिवस जास्त चिघळत असल्याचं पाहायला मिळतंय. मीरा भाईंदरमध्ये मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं मराठी अस्मिता आणि मराठी भाषेच्या मुद्द्यावर मोर्चा काढण्याची हाक दिली होती. मंगळवारी सकाळी दहा वाजता बालाजी हॉटेलपासून मीरा रोड स्टेशनपर्यंत हा मोर्चा निघणार होता. पण मोर्चा निघायच्या आधीच पोलिसांनी मोर्चाला परवानगी नाकारली. मनसे आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा जारी केल्या. सोमवारी मध्यरात्री साडेतीन वाजता मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष Avinash Jadhav यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तसंच मोर्चाच्या ठिकाणी जमावबंदीचे आदेशही लागू करण्यात आले. मंगळवारी सकाळी यावरून वातावरण चांगलंच तापलं. आमच्या लोकांना ताब्यात घेतलं तरी मोर्चा निघणारच असं मनसेचे नेते संदीप देशपांडेंनी जाहीर केलं. त्यानंतर पोलिसांचे आदेश न जुमानता मीरा भाईंदरमध्ये मनसे आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी मोर्चासाठी जमायला सुरुवात केली. त्यावेळी पोलिसांकडून त्यांची धरपकड करण्यात आली. यामध्ये मोठ्या प्रमाणावर महिला कार्यकर्ता असल्याचंही दिसून आलं. तसंच पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की सुद्धा झाली. यामुळं मीरा भाईंदरमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. यावरून पोलीस प्रशासन आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. मीरा भाईंदरमध्ये नेमकं काय घडलं, पोलिसांकडून मोर्चाला परवानगी का नाकारण्यात आली, सगळी माहिती जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. काही दिवसांपूर्वी मनसेनं मारवाडी व्यापाऱ्याला केलेल्या मारहाणीच्या निषेधार्थ मीरा भाईंदरमध्ये अमराठी व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता. त्यानंतर मीरा भाईंदरमध्ये मराठी विरुद्ध अमराठी असा वाद सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. यानंतर मराठी व्यापाऱ्यांच्या मोर्चाला आणि त्यांच्या शक्ती प्रदर्शनाला प्रत्युत्तर म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मंगळवारी मीरा भाईंदर शहरामध्ये मोर्चा काढण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली होती. तसंच मराठी एकीकरण समिती आणि समविचारी संस्था, सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संस्था आणि महाराष्ट्र प्रेमी यांच्या वतीनं मराठी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंगळवारी सकाळी दहा वाजता बालाजी हॉटेलपासून हा मोर्चा निघणार होता, पण पोलिसांनी मनसेच्या या मोर्चाला परवानगी नाकारली. तसंच मीरा भाईंदर शहरात जमावबंदीचे आदेश लागू करत मोर्चाच्या ठिकाणी कोणीही जाऊ नये, अन्यथा कारवाई करण्यात येईल असा इशाराही पोलिसांनी दिला होता. सोमवारी मीरा भाईंदर पोलिसांकडून शहरात रूट मार्चही काढण्यात आला. पोलिसांनी सोमवारपासून मनसे आणि उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा बजावल्या. या सगळ्यात सोमवारी मध्यरात्री पोलिसांनी एक कठोर पाऊल उचललं. मध्यरात्री साडेतीन वाजता पोलीस मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या घरी दाखल झाले आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. याआधी पोलिसांनी Avinash Jadhav यांना नोटीस दिली होती, पण तरीही अविनाश जाधव मोर्चा काढण्यावर ठाम होते. अविनाश जाधव यांना ताब्यात घेऊन काशीमीरा पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलं. अविनाश जाधव यांच्यासोबतच मनसेच्या अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. मनसेचे पालघर लोकसभा अध्यक्ष जयेंद्र पाटील, प्रफुल्ल पाटील, राकेश वैती यांच्यासह इतरांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. मनसेच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतल्यावर नालासोपारा, विरार, नायगाव, वालिव यांसारख्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांना ठेवण्यात आलं. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर संदीप देशपांडे यांनी मंगळवारी सकाळी पत्रकार परिषद घेऊन सरकारवर टीका केली.
इथं नेमकं कोणाचं सरकार आहे? महाराष्ट्राचं आहे की गुजरातचं? महाराष्ट्रात मराठी लोकांना मोर्चा काढण्याची परवानगी मिळत नाही, पण गुजराती लोकांना महाराष्ट्रात मोर्चा काढण्याची परवानगी मिळते. ही भाजपची दडपशाही आहे. हा सरकारचा दहशतवाद आहे. यापुढे आम्ही झुकणार नाही. नरेश, परेश, सुदेश यांना मोर्चा काढण्याची परवानगी द्यायची आणि मराठी लोकांना परवानगी द्यायची नाही, याचे सरकारला परिणाम भोगावे लागतील. आमच्या पक्षाच्या नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं तरीही मीरा भाईंदरमध्ये आज मराठी मोर्चा निघेलच. सामान्य मराठी माणूस आजच्या मोर्चाचं नेतृत्व करेल असं संदीप देशपांडे यांनी सांगितलं. तसंच बिहार निवडणुकांसाठी महाराष्ट्र अशांत करण्याचा हा प्रयत्न असल्याची टीका संदीप देशपांडे यांच्याकडून करण्यात आली. तर अमराठी लोकांना मोर्चासाठी परवानगी मिळते, मग मराठी माणसांना का नाही, या संदीप देशपांडे यांच्या प्रश्नावर पोलिसांनी स्पष्टीकरण दिलं. गुजराती आणि मारवाडी समाजाच्या मोर्चालाही परवानगी देण्यात आली नव्हती. त्यांच्या विरोधातही गुन्हे दाखल करण्यात आले असून कायदेशीर कारवाई सुरू आहे. पोलीस दलासाठी सगळेच समान आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून शहरात चौका चौकात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तसंच खबरदारी म्हणून पंचेचाळीस जणांना ताब्यात घेण्यात आल्याचं मीरा भाईंदरचे अतिरिक्त पोलीस आयुक्त दत्ता शिंदे यांनी माध्यमांना सांगितलं. यानंतर मंगळवारी साधारण सकाळी दहाच्या सुमारास मनसेचे कार्यकर्ते मीरा रोड इथं मोर्चाच्या ठिकाणी जमायला लागले. पोलिसांकडून कार्यकर्त्यांना रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला. आक्रमक झालेल्या लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. यावेळी मराठी एकजुटीचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, महाराष्ट्र सरकार हाय हाय अशा घोषणा कार्यकर्त्यांकडून दिल्या जात होत्या. पोलिसांनी कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केल्यानंतर काही कार्यकर्त्यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया सुद्धा दिल्या. एका कार्यकर्त्याने म्हटलं की आमच्या महाराष्ट्रात आम्हाला मोर्चासाठी परवानगी कशाला हवी, आम्ही महाराष्ट्रात राहतो, आम्ही आमच्या हक्कांसाठी लढतोय असं कार्यकर्त्यानं सांगितलं. या मोर्चात महिला कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. काही महिला कार्यकर्त्या पोलिसांशी हुज्जत घालत असल्याचंही पाहायला मिळालं. पोलिसांनी शेकडो कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. पोलीस कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन रिक्षातून सुद्धा घेऊन जाताना दिसत होते. एकीकडं मोर्चामुळे वातावरण तापल्यानंतर अतिरिक्त पोलीस आयुक्त दत्ता शिंदे यांनी भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की या मोर्चाला आम्ही परवानगी नाकारली होती, त्यामुळं परवानगी नसतानाही हा मोर्चा काढणाऱ्यांवर आम्ही कारवाई करतो. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आम्हाला मीरा भाईंदरवरून मोर्चाला परवानगी देता येत नव्हती. योग्य ठिकाणावरून योग्य आणि शांततेच्या मार्गानं जर मोर्चा काढला असता तर कोणतीही अडचण झाली नसती. पण ज्या ठिकाणी हा सगळा वाद झालाय तो भाग संवेदनशील आहे. त्या भागात मोर्चा काढणं कायदा सुरक्षेच्या दृष्टीनं अयोग्य होतं. त्यामुळं आम्ही मोर्चासाठी परवानगी नाकारली. शांतताप्रिय आंदोलनाला आमची परवानगी असेल असं त्यांनी स्पष्ट केलं. पण तरीही कार्यकर्ते आपल्या मोर्चावर ठाम होते. यामुळं मीरा रोड परिसरात मोठी गर्दी झाली होती. यामध्ये आंदोलक आणि पोलिसांमध्ये धक्काबुक्की झाल्याचंही पाहायला मिळालं. तसंच कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलनालाही सुरुवात केली. दरम्यान पोलिसांनी मोर्चाला परवानगी नाकारल्यानंतर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनीही यावर बोलताना म्हटलं की यात कोणतंही राजकारण नाही. आजही आम्ही परवानगी द्यायला तयार आहोत, पण त्यावेळेसच कायदा सुरक्षेची जबाबदारी घेणंही आमचं काम आहे.
मोर्चाची परवानगी देत असताना कोर्टाच्याही गाईडलाईन आम्हाला पाळाव्या लागतात. या मोर्चाची जागा जर त्यांनी बदलली तर आम्ही त्यांना आजही मोर्चासाठी परवानगी देण्यास तयार आहोत, पण ते मोर्चाची जागा बदलायला तयार नाही, असं कदम यांनी स्पष्ट केलं. शिंदे सेनेचे मंत्री pratap sarnaik यांनीही माध्यमांशी बोलताना सांगितलं की व्यापाऱ्यांच्या मोर्चाला परवानगी आहे, मग मराठी मोर्चाला का नाही? पोलिसांनी या मोर्चाला परवानगी द्यायला हवी होती. कधी कधी पोलिसांच्या काही भूमिकेबद्दल संशय निर्माण होतो. मी पोलीस आयुक्तांशी चर्चा केली आणि पोलिसांच्या या भूमिकेबद्दल मी तीव्र नापसंती त्यांच्याजवळ व्यक्त केली आहे, असं सरनाईक यांनी म्हटलं. सरकारमधल्या मंत्र्यांनीच पोलिसांच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केल्यानं आश्चर्य व्यक्त केलं गेलं. विरोधी पक्षांच्या नेत्यांनीही मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी नाकारली म्हणून सरकारवर जोरदार टीका केली. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यावरून देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. मीरा भाईंदरचा विषय अत्यंत गंभीर आहे. कोणाच्या दबावाखाली देवेंद्र फडणवीस यांनी मोर्चाला परवानगी नाकारली? या राज्यात मराठी माणूस मराठी भाषेसाठी मोर्चा काढू शकत नसेल तर मग त्यानं हा मोर्चा कुठं काढायचा? पोलीस बळाचा वापर करून नेते आणि पदाधिकाऱ्यांना पहाटे तीन वाजता ताब्यात घेतलं जातं. हे महाराष्ट्र राज्य आहे का? या राज्याला मराठी मुख्यमंत्री आहे का? पुन्हा एकदा मोरारजी देसाईंचा आत्मा फडणवीस यांच्या शरीरात गेलाय आणि ते असे अघोरी काम करायला लागलेत. मला तर भीती वाटते मराठी माणसावर मोरारजी भाईंप्रमाणे गोळ्या चालवून जे एकशे सहा हुतात्मे झाले त्यांचा रेकॉर्ड मोडतील अशा प्रकारचं वर्तन फडणवीस करत असल्याची टीका संजय राऊतांनी केली. सगळीकडून मोठ्या प्रमाणात टीका व्हायला लागल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री म्हणून मोर्चाला परवानगी का नाकारली गेली याची माहिती दिली. फडणवीस म्हणाले की मी पोलीस आयुक्तांना विचारलं मोर्चासाठी परवानगी का दिली नाही, कारण आपण मोर्चासाठी परवानगी देतो. तेव्हा पोलिसांनी मला सांगितलं की जेव्हा मोर्चाचा रूट ठरवत होतो तेव्हा ते जाणीवपूर्वक असा रूट मागत होते की ज्यातून पुढे संघर्ष तयार होईल. या रूटऐवजी दुसरा मार्ग निवडण्याचं पोलिसांचं म्हणणं त्यांनी ऐकलं नाही, म्हणून पोलिसांनी मोर्चाची परवानगी नाकारली. मोर्चा काढण्यास परवानगी हवी असेल तर ती परवानगी मिळेल. मोर्चा काढण्यासाठी कोणालाही नकार नाही. कायदा सुव्यवस्था पाहून मोर्चा काढणार असाल तर त्या मोर्चाला कधीही परवानगी मिळेल. शेवटी आपल्या सर्वांना एकत्रित राहून महाराष्ट्राच्या विकासाचा विचार करायचा आहे, असं फडणवीसांनी सांगितलं. या सगळ्या राड्यात आता स्थानिक आमदार नरेंद्र मेहता यांची प्रतिक्रिया सुद्धा समोर आली आहे. परप्रांतीय लोकांच्या मोर्चालाही परवानगी देण्यात आली नव्हती. आमच्या लोकांना मारलंय त्यामुळं त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी एवढीच त्यांची भूमिका होती. ते लोक एका हॉलमध्ये संघटित झाले होते. काही उत्साही लोक त्या दुकानात गेले, पण ह्यांची भूमिका दिखाना कुछ और आणि करना कुछ और अशी आहे असं दिसून येतं. मोर्चा काढणं चुकीचं नाही, पण मोर्चाचा हेतू जर वेगळा असेल तर पोलिसांनी त्यामध्ये दखल घेतली पाहिजे. जी मराठी एकीकरण समिती ज्यावेळी मराठी माणूस निवडणुकीत उभा राहिला होता तेव्हा त्याच्या पाठीशी उभी राहिली नाही. काँग्रेसच्या मुस्लिम उमेदवाराला त्यांनी साथ दिली, ते मराठी माणसाच्या सोबत उभे राहिले नाहीत. माझा सांगायचा उद्देश हा आहे की हे सगळं चालवणारा काँग्रेस आहे असं मेहता यांनी म्हटलं. एकूणच मीरा भाईंदरमध्ये मनसेच्या या मोर्चामुळे तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय.
पोलिसांकडून नागरिक आणि कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. पण आता यावरून राजकीय आरोपांनाही सुरुवात झाल्यामुळं हा वाद आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.